पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालय प्रशासनाने गर्भवती असलेल्या tanisha bhise यांच्या उपचारांसाठी कुटुंबियांकडून दहा लाखांची मागणी केली होती आणि पैशांअभावी वेळेत उपचार न झाल्यामुळे tanisha bhise यांचा मृत्यू ओढवलाय असा आरोप भिसे कुटुंबियांनी केलाय. या घटनेनंतर पुण्यासह राज्यभरात आता संताप व्यक्त केला जातोय. मंगेशकर रुग्णालय प्रशासनाने भिसे कुटुंबियांचे आरोप फेटाळले असले तरी हे आरोप आता नक्कीच विचारात घेण्यासारखे ठरतायत. tanisha bhise यांचे पती सुशांत भिसे हे भाजपचे विधान परिषदेचे आमदार amit gorkhe यांचे स्वीय सहाय्यक आहेत. आमदारांनी स्वतः सुद्धा या प्रकरणात लक्ष घातलं तरी सुद्धा रुग्णालय प्रशासनाने विनंती मान्य केली नाही आणि उपचार करण्यास नकार दिला अशी माहिती सुद्धा भिसे कुटुंबियाच्या वतीने देण्यात आली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण भिसे कुटुंबियांचे आरोप तपशीलवार जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. Sushant Bhise यांच्या भगिनी प्रियंका पाटील यांनी माध्यमांशी संवाद साधला असता tanisha bhise यांनी जन्म दिलेल्या दोन जुळ्या बाळांची तब्येत आता कशी आहे या प्रश्नाचं सुद्धा उत्तर दिले. याबद्दल सांगताना त्या म्हणाल्या की एका बाळाचं व्हेंटिलेटर आता काढलंय आणि दोन्ही बाळांची प्रकृती सध्या स्थिर आहे. त्यांनी पुढे असं म्हटलंय की ज्या दिवशी आम्ही सकाळी नऊ वाजता मंगेशकर रुग्णालयामध्ये गेलो होतो तिथे डॉक्टर घैसास यांनी प्राथमिक तपासणी केल्यावर बीपी वाढल्याचं सांगितलं. तिथे त्यांनी नव्या इमारतीमध्ये तिसऱ्या मजल्यावर वहिनीला शिफ्ट करण्यास सांगितलं. तिथे असेसमेंट रूममध्ये दुसरे डॉक्टर आले. त्यांनी परिस्थिती गंभीर असल्याची जाणीव करून दिली आणि सीझर करावं लागेल, त्यामुळे काही खाऊ पिऊ नका असं सांगितलं. सीझरची तयारी सुद्धा त्यांनी केली होती. रुग्णाचे कपडे घालायला दिले आणि त्यानंतर डॉक्टर घैसास आले आणि त्यांनी सुद्धा परिस्थिती गंभीर असल्याचं म्हटलं. रक्तस्राव होत असल्यामुळे लगेचच शस्त्रक्रिया करावी लागेल असंही त्यांनी सांगितलं. सातव्या महिन्यात प्रसूती होत असल्यामुळे बाळांना एन I C U मध्ये म्हणजेच नवजात अर्भकांसाठी असलेल्या केंद्रामध्ये ठेवावं लागेल असंही त्यांनी आम्हाला सांगितलं. मात्र दोन्ही बाळांसाठी प्रत्येकी दहा लाख असा वीस लाखांचा खर्च होईल असं ते म्हणाले. मात्र आम्ही विनंती केल्यानंतर त्यांनी दहा लाख आत्ता भरा असं सांगितलं. पैसे भरणं शक्य नसल्यास तुम्ही ससूनला जाऊन उपचार घेऊ शकता असंही डॉक्टर घैसास म्हणाले असं प्रियंका पाटील यांनी नमूद केले. हे सर्व आमची वहिनी tanisha bhise हिच्या समोरच सांगितल्यामुळे वहिनीच्या मनावर साहजिकच दबाव आला. आधीच रक्तस्राव, उच्च रक्तदाब असल्यामुळे वहिनीची परिस्थिती नाजूक होती. त्यात हा खर्चाचा इतका मोठा आकडा पाहून वहिनी अक्षरशः कोसळली आणि रडायला लागली. आम्ही पैशांची व्यवस्था करतो अशी विनंती वारंवार करत होतो. रुग्णाच्या मनाला समाधान मिळेल यासाठी तरी उपचार सुरू करा असंही आम्ही म्हणालो, पण रुग्णालयाने रक्तस्राव थांबवण्याचा प्रयत्न सुद्धा केला नाही. आधीच्या रुग्णालयातूनच मिळालेली गोळी खा असं उत्तर रुग्णालयाच्या वतीने देण्यात आलं, अशी माहिती tanisha bhise यांच्या नणंद म्हणजेच सुशांत भिसे यांच्या यांच्या बहिणीने माध्यमांसमोर दिली आहे. दुसरीकडे पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या वतीने सादर करण्यात आलेल्या निवेदनात भिसे कुटुंबियांनी वैद्यकीय सल्ला न पाळल्यामुळे हा सगळा प्रकार घडला असं सांगण्यात आलंय. याशिवाय tanisha bhise यांच्यावर याआधी सुद्धा शस्त्रक्रिया झाल्या होत्या. त्यांची प्रकृती पाहता त्यांच्यासाठी हे गर्भारपण सुद्धा धोक्याचं होतं, हे सुद्धा रुग्णालयाच्या वतीने भिसे कुटुंबाला सांगितलं होतं. मात्र त्यांनी कुठला सल्ला पाळला नाही, तपासणी केली नाही आणि त्यामुळे आता रुग्णाचा मृत्यू झाल्यावर त्या निराशेतून आणि ॲडव्हान्स मागितल्याच्या रागातून त्यांनी हा आरोप केलाय, अशी माहिती मंगेशकर रुग्णालयाच्या वतीने सादर केलेल्या निवेदनात देण्यात आली आहे. दुसरीकडे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा या संपूर्ण प्रकाराला असंवेदनशील असं म्हणत कारवाईचे आदेश दिलेत. या संदर्भातील सर्व अपडेट्स पाहण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलवरील व्हिडिओज आपण आवर्जून पाहू शकता. हे व्हिडिओ पाहण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.